हाय नमस्कार भाऊ बहिणीनो. हो का पियाने गळ्यातलं ववलंय, कस काय ववलंय दाखवते तुम्हाला. हो का हा विनतला घंटल वावलाय, विनतला घंटल. अरे घंटल तिच्या मम्मीसाठी वावलाय. हो का भाऊ बहिणीनो, हो का शेवटी शिकली का नाही पोरगी? हो का बाय दिसतंय का तुम्हाला? थांबा मागच्या कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे दिसल भावा बहिणीनं चांगलं. आणि कसा इनलाय ती बी सांगा. अजून एक पट्टी राहिली त्याची इनायची, ती दाखवते तुम्हाला कसा इनलाया, सांगा मला. हो का सोन्याचं मणी नव्हतं लय, त्याच्यामुळं सहाच मणी होतं. तो का इथं गाठल्यात ती. पियाची कारागिरी आहे, कशी काय वाटली? हुशार झाली की नाही पोरगी? हा मग असा दम द्यावा लागतो तवा लेकरं हुशार होत्यात.
सोनार से पॉलिश करवाया।
बर का भाऊ बहिणींनो, असा दम दिल्यावर लेकरं हुशार होते ते. कशी पट्टीतला घंटेल वावला बघितलं का? हा घातल्यावर गळ्यात तुम्हाला दाखवते की अजून कसा वावलाय ते. हो का आता चालला दुसरी दुसरी पट्टी वावायची चालली. हो का हो का आहे का? हाय उद्योगच काय बघा, एकच नंबर. वा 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 वा.
तो केटी, क्या तुम्हारे का कोई सबूत है?
अगं दहा दहा मणी आहेत ही, ही दहा दहा वव आणि मग परत पिवळं ववायचं दोन्ही कुंड बी.
लेकिन मिस्टर सवाल, मैं वो सबूत पेश करूं उससे पहले मैं एक और शुरुआत लगाना चाहता हूं।
कसा वावलाय कमेंट.
दहा तेवढंच दिसते पट्टी.
मिसेस फाल्गुनी शाह और मरहूम मरहुमा दोनों बहनें थीं।
अगं पंधरा पंधरा पंधराच म्हण दहा दहा.
उनका ज्वेलरी का बिजनेस था और ये खानदानी व्यवसाय उनके मुख्य जौहरी
हो का कसं वावलंय भाऊ बहिणीनं, जमलं का पिऊला? सांगा नक्की. मालिका लावली अदालत, आम्हाला वकिली करायची आता.
हंसोडिया की देखरेख में। मैं मिस्टर हंसोडिया को कटघरे में बुलाने की
आम्ही सगळी काम करणार, वकिली, गळ्यातली गाठायची, झंपार फेंपार सगळं. मोज बरं इथलं किती आहे ते.
Your honour, जौहरी का इस केस से क्या ताल्लुक?
इस जौहरी का इस केस के साथ सीधा सीधा ताल्लुक है प्रोसिक्यूटर साहब, क्योंकि इस जौहरी का इस केस के जहर के साथ ताल्लुक है।
मनी नव्हतं म्हणून हो का ही पिवळं मनी ववल्यात या.
जहर your honour potassium cyanide.
कसं ववलं नक्की सांगा वय भावा बहिणीनं. गळ्यातलं
एक आम आदमी पोटेशियम साइनाइड के जानलेवा प्रभाव के बारे में तो जानता है your
घातल्यावर तर दाखविलच तुमची पूनमताई तुम्हाला.
पंधरा.
honour, लेकिन पोटेशियम साइनाइड के और भी उपयोग होते हैं।
हा चला चला, बाय बाय सगळ्यांना.
मिसाल के तौर पर ये सोने की सफाई में इस्तेमाल,
एक पट्टी आता एक पट्टी इनायलाच गेलं वाडूळच्यानं. आता एक पट्टी इनायला अजून किती वेळ जाते काय?
इसीलिए your honour ये न केवल केमिकल लेबोरेटरीज या केमिकल मैन्युफैक्चरर्स के जौहरियों के पास।
पण कसं चमचम करतय, चमचम करती हाय ग गळ्यातलं ग ग डेंग डेंग.